तर बघा काय जाहिरात आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ रिक्त पदाची अधिसूचना. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ सी बी एस ई भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या आधिपत्याखालील प्रमुख राष्ट्रीय सार्वजनिक परीक्षा मंडळापैकी एक आहे. त्यांच्या संलग्न शाळांसाठी माध्यमिक आणि वरिष्ठ माध्यमिक स्तरावर सार्वजनिक परीक्षा आयोजित करणे आणि नियंत्रक प्राधिकरणाद्वारे नियुक्त केलेल्या इतर उपक्रमाचे आयोजन करणे त्याचे उद अधिदेश आहे. मंडळाच्या खालील पदे भरण्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवाराकडून अखिल भारतीय स्पर्धा परीक्षेद्वारे थेट भरतीच्या आधारावर ऑनलाईन अर्ज आमंत्रित करण्याचा मानस आहे. इच्छुक उमेदवार मंडळाच्या website E E B S C C B S C dot nic dot इनद्वारे ऑनलाईन अर्ज करू शकतात. अर्ज सादर करण्याची इतर कोणतीही साधन पद्धती स्वीकारली जाणार नाही, म्हणजे ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज स्वीकारले जातील. निवडलेल्या उमेदवारांना सी बी एस सीच्या कोणत्याही कार्यालयात नियुक्त केले जाऊ शकते. जाहिरात केलेल्या रिक्त पदांची संख्या अस्थायी आहे आणि ती वाढू किंवा कमी होऊ शकते. बघा आता रिक्त पदा तपशील काय, गट गट बी आणि गट सी. गट ब मध्ये अधीक्षक अधीक्षक वेतन स्तर सहा, एस सी एकवीस, एस टी दहा, ओ बी सी अडतीस, ई डब्ल्यू एस चौदा, यू आर एकोणसाठ, एकूण एकशे बेचाळीस, पी डब्ल्यू बॉडी सहा. नंतर सी पद गटासाठी आहे कनिष्ठ सहाय्यक वेतन स्तर दोन, एस सी नऊ, एस टी नऊ, ओ बी सी चौतीस, ई डब्ल्यू एस तेरा, यू आर पंच्याहत्तर, एकूण सत् यू आर पाच, एकूण सत्तर आणि पी डब्ल्यू बॉडी दोन. अर्जाची ऑनलाईन नोंदणी दोन जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. पात्रता निकष, वय शिथिलता, परीक्षा शुल्क, वेतन श्रेणी, परीक्षा शहर, महत्त्वाच्या सूचना, परीक्षा आयोजन आणि अभ्यासक्रम निवड प्रक्रियेची पद्धत इत्यादी सर्व संबंधित तपशील आहे. तो आपल्याला माहीत करायचा असेल तर आपल्याला मंडळाची website C B S E dot government dot इनला भेट देऊ शकता. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.